नुकत्याच पुणे येथे झालेल्या Maharashtra sports gymnastic and fitness चॅम्पियनशिपमध्ये स्ट्रीमलाईन अकॅडमीला गोल्ड मेडल व सिंगल स्पर्धेमध्ये सिल्वर मेडल मिळाल्याबद्दल क्रीडा संकुल येथे विजयी खेळाडूंचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. प्रथम पाहुण्यांचे स्वागत व सत्कार मोहिनी ताकटे व निरंजन बोधुल यांनी केले. त्यानंतर मोहिनी ताकटे यांनी प्रास्ताविक केले. आपले मनोगत व्यक्त करताना महेश गादेकर, सत्येन जाधव, सुनील खमितकर, प्रकाश भुतडा, कॅप्टन शफी, निरंजन बोधुल, डॉक्टर मोहिनी ताकटे यांच्या प्रमुख उपस्थितीत सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार व कौतुक करण्यात आला. याप्रसंगी बोलताना महेश गादेकर म्हणाले की, सोलापूर जिल्ह्यात प्रथमच स्ट्रीमलाईन अकॅडमीच्या वतीने लहान मुलांना व्यायामाची आवड निर्माण करण्याचे चांगले काम डॉक्टर मोहिनी ताकटे या करत आहेत. तसेच सोलापूरला गोल्ड मेडल, सिल्वर मेडल मिळवल्याबद्दल सर्व खेळाडूंचे अभिनंदन आणि शुभेच्छा. तसेच समाज कल्याण अधिकारी खमितकर म्हणाले, एरोबिक्स, जिम्नॅस्टिक व फिटनेसमध्ये सोलापूरच्या वतीने गोल्ड मेडल मिळवून सोलापूरचे नाव उज्ज्वल केले. प्रकाश भुतडा व कॅप्टन शफी, क्रीडाधिकारी सत्येन जाधव, जयजीत गादेकर यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. पालकांच्या वतीने अस्मिता बहिरवाणी, हर्षदा साळुंखे यांनी मनोगत व्यक्त केले. पुण्याच्या गोल्ड मेडल ग्रुपमध्ये वृंदा, नाविन्या, गुंजन, शौर्य, हर्षता, मायरा, पयुल हे विद्यार्थी होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व पालक, विद्यार्थी यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मोहिनी ताकटे यांनी केले. आभार निरंजन बोधुल यांनी केले. तर सूत्रसंचालन अडघा तर सूत्रसंचालन अनघा वडजे यांनी केले.
आता सर सर्वात प्रथम मी आभार मानतो की आपल्या खमितकर सरांनी सांगितलेला एकच विषय सगळ्या पालकासाठी सांगतो की योगराज सिंग जे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.